नमस्कार ताईंनो, जसं की तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला आणि तो व्हिडिओ म्हणजे नाही का, घरी बसल्यावरती आपण घरी बसून महिलांनी चार पैसे कसे कमवायचे किंवा घरात बसून असे कुठले व्यवसाय असतात किंवा कुठले काम असतात की त्यातून आपल्याला चार पैसे मिळतात आणि आपल्याला बाहेर जायची गरज नाही, आपलं घर सांभाळून मुलं बाळं सांभाळून आपण चार कामे करू शकतो, तर त्यातून आपलं चांगलं प्रॉफिटसुद्धा होऊ शकतं. तर अशी कामे कुठली आहेत घर बसल्या, तर त्याचा व्हिडिओ मी बनवला होता. तरी थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगते की असे बरेचसे व्यवसाय आहेत की तुम्ही घरात बसून करू शकता, शिवणकाम करू शकता, एकतर मेस चालवू शकता, अजून काही बरेचसे आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूब चॅनलसुद्धा तुम्ही घरात बसल्या बसल्या सुरू करू शकता आणि चार पैसे कमवू शकता. आपल्या संसाराला हातभार लागतो किंवा आपल्या स्वतःसाठी खर्च करू शकता किंवा आपलं काही टॅलेंट आहे, आपल्यामध्ये कुठली ना कुठली कला आहे बघा, निसर्गानं आणि परमेश्वरानं प्रत्येक व्यक्तीच्या अंगी एक कला दिलेली आहे. मग ती कला कुठलीही असते बघा, प्रत्येकामध्ये एक वेगळी कला असते आणि ती कला जर आपण यूट्यूबवरती सादर केली तर नक्कीच आपल्याला त्यातून चार पैसे मिळतात. तर ती कुठली कला असेल बघा, तर बघा मग यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं बघा, त्यासाठी तुम्हाला तुमचा एक स्वतःचा मोबाईल हवा असेल. मग तो मोबाईल अगदी नवीन विकत घ्यायची गरज नाही, जर तुम्ही सध्या फक्त अँड्रॉइड असावा, त्याची फक्त कॅमेरा क्लिअरिटी ठीकठाक असावी, अगदी चांगली म्हणता येणार नाही, पण सुरुवातीला जर आपण कमवत नाही तर इन्व्हेस्ट कसे करणार, त्यासाठी तुमच्याकडे एक अँड्रॉइड मोबाईल असावा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनल कुठल्या ह्याचा सुरू करायचा, म्हणजे टॉपिक काय असावा चॅनलचा. तर टॉपिक बघा, आता ज्या गृहिणी आहेत बघा, ज्या महिला आहेत घरात आहेत गृहिणी आहेत, त्यांना बघा स्वयंपाक तर प्रत्येकाला येतोच. त्याचबरोबर तुम्हाला छान छान डिशेस बनवता येतील, नवनवीन वेगवेगळ्या भाज्या बनवता येत असतील, तर त्याचाही छान एक चॅनल बनू शकतो, म्हणजे चांगला त्याला पण रिस्पॉन्स मिळतो, तेही तुम्ही बनवू शकता. बघा त्या निमित्तानं तुम्ही घरामध्ये सुद्धा वेगवेगळे पदार्थ बनवाल आणि घरचे सुद्धा खुश होतात बघा कारण की तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे, व्हिडिओ शूट करायचा आहे, तो अपलोड करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला वेगळी डिश तर बनवायला लागणार आणि ते डिश घरच्यांना खायला भेटते तर घरचे अजून खुश होणार. त्यामुळे तुम्ही नक्कीच तो एक चांगला सब्जेक्ट आहे की तुम्ही कुकिंगचा चॅनल काढू शकता. बरं, तर काय लेडीज असतात की बघा नवीन मुली असतात लग्न झालेल्या किंवा काहींना कुकिंगमध्ये इंटरेस्ट नसतो, त्यामुळे त्यांना फारसं कुकिंग जमतं, म्हणजे फारसं म्हणजे आपलं कामापुरतं जमतं, जास्त काही डिशेस बनवता येत नाही. तर त्या किमान शिक्षण तर झालं असेल ना, मग शिक्षण एज्युकेशनविषयी बघा तुम्ही ऑनलाईन म्हणजे क्लासेस घेऊ शकता किंवा जे काय तुम्हाला येत आहे मुलाची शिकवणी म्हणा किंवा नर्सरीच्या मुलांना कसं सुरुवात करायची सुरुवातीला, म्हणजे त्यांना कसं शिकवायचं, काही ना काही तुम्हाला येत असेल ना. जर कुठल्या तुम्हाला काही नवीन बातम्या तुम्हाला माहीत पडतात लगेच, न्यूज पण बघा, त्याचं पण चांगलं चॅनल चालतात. न्यूज बघा, आत्ता इथे ही घटना घडली, तिथे ती घटना घडली, खळबळजनक खुलासा, पुरावा, ह्या बातम्यांचं पण तुम्ही चॅनल काढू शकता. त्याचबरोबर तुम्ही फेस दाखवून काढू शकता किंवा जसं मी बनवते बघा, आता हा व्हिडिओ मी स्वतः लाईव्हवरती येऊन बनवते असं बनवू शकता. जर तुमच्या घरून रिस्पॉन्स नसेल, म्हणजे तुमच्या घरून जर तुम्हाला परमिशन नसेल तर तुम्ही डायरेक्ट तुमचं व्हॉइस टाकून बनवू शकता. बिना तुमचा चेहरा न दाखवतासुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. पण ते कसे बनवायचे, ज्यांना कोणाला समजून घ्यायचं असेल त्यांनी कमेंट करा, ते पुढच्या व्हिडिओत मी सांगेन. तर यूट्यूब चॅनल ओपन करायचं, त्यातून खूप चांगले अगदी बघितलं ना तुम्ही कितीतरी असे मोठमोठे यूट्यूबर आहेत की त्यांनी स्वतः 2 वर्षात 3 वर्षामध्ये गाडी घेतलेली, बंगला घेतले, जागा घेतल्यात, खूप छान स्वतःचं प्रोग्रेस केलेली आहे. तर आपण पण शून्यातून सुरुवात, मग आपण पण सुरुवात करूया. मग एक वेळ असं का वाटत नाही की बा आपण त्यांचा व्हिडिओ बघतोय पण त्या जागी आपण आहे का, आपण तसं केलं तर, हाही विचार करून बघा. तर ते पण तुम्ही यूट्यूब चॅनल म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टीचं ज्ञान आहे, कुठल्या कुणाला बघा, ज्या लेडीज आपल्या गावाकडे बघा बऱ्याच महिला ब्लाऊज शिवतात, मग त्या ब्लाऊज ज्या शिवतात ना त्या महिलांनी किती छान, त्याला इतका स्कोप आहे ना ब्लाऊजच्या डिझाईनला, कारण की ब्लाऊजची ड्रेसची शिलाई एवढी महाग झाली आहे, त्यामुळं बऱ्याचशा महिलांना काय वाटतं की चला आपलं आपण घरी शिवूया, स्वतःच तरी शिवूया. मग त्या काय करतात की यूट्यूबला सर्च करतात आणि घरच्या घरी आपला ब्लाऊज कसा शिवता येईल, नवीन डिझाईन्स, तर ते सुद्धा छान युनिक आयडिया आहे. तर ते पण तुम्ही शिवण क्लासचं चॅनल खोलू शकता, सुरू करू शकता की तुम्ही ब्लाऊजचे डिझाईन्स दाखवा, वेगवेगळे गळे दाखवा किंवा साधा ब्लाऊज कसा शिवायचा, कटोरी कसा शिवायचा, प्रिन्स कट कसा शिवायचा, बरेच त्याच्यामध्ये आहे. तर तोही एक छान टॉपिक आहे, अगदी तो पण लगेच व्हायरल होणारा आणि ग्रो होणारा टॉपिक आहे, तर तो पण तुम्ही चालू करू शकता. त्याचबरोबर महिलांना बघा, मी महिलांसाठी सांगते, हे कोणीही करू शकतं, पण खास करून आपल्या घरी दिवसभर कोण असतं, महिला, आणि त्याच मोबाईलवर दिवसभर यूट्यूबला रील्स पाहत असतात, ह्याचे त्याचे व्हिडिओ पाहतात, किंवा तुमचे कोण ब्लॉगिंग बघत असेल तुम्ही, कोण असतील ब्लॉगर्स नाही का, बरेच मोठमोठे ब्लॉगर आहेत. मग तुम्ही असं त्यांच्यासारखं ब्लॉगिंग बनवायचा प्रयत्न करा. बघा तुम्ही एखादी जी ब्लॉगर आहे, उदाहरणार्थ वर्षा चौधरी किंवा हाऊस क्वीन, त्यांचं पहा आणि त्या कशा करतात, त्या काय सांगतात किंवा कशा करतात ते ऑब्झर्व करा आणि त्यांच्यासारखंसुद्धा तुम्ही ब्लॉग बनवू शकता घरबसल्या. मग तुम्ही आज काय शॉपिंग केली, तुम्ही आज काय बनवलं, म्हणजे सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या क्लिप घ्यायच्या. स्वयंपाक करताना वेगळी, थोडंसं तुम्ही घरातलं घरकाम करताना, कुठे बाहेर गेला आहेत, मंदिरात गेला आहे, मुलांना कसे तयार करता, धावपळीचं तुमचं थोडंसं शेड्यूल दाखवून ते छोट्या छोट्या क्लिप घ्यायच्या, त्या क्लिप एकत्र करायच्या आणि त्याचा एक लाँग व्हिडिओ बनवायचा आणि तो यूट्यूबला सोडून द्यायचा. सोपं आहे ते पण, पण एवढंच की तुम्ही ते एकटंही करू शकता, असं नाही की तो तुम्ही एकटं करता दुसरा कोणतर कॅमेरा पकडायला, नाही, ते तुम्ही एका ठिकाणी कॅमेरा सेट करायचा, कुठेही कॅमेरा सेट करा, फक्त व्यवस्थित दिसावं असा कॅमेरा सेट करा आणि त्यातून तुम्हाला हवा तो पार्ट घ्यायचा, बाकीचा डिलीट करायचा एडिट करताना, ते एडिटिंग करताना, आणि तो व्हिडिओ सगळ्या व्हिडिओच्या क्लिप एकत्र करून जॉईन करून एक मोठा व्हिडिओ बनवायचा आणि तो अपलोड करायचा. अशा प्रकारे तुम्ही ब्लॉगिंगचा पण व्हिडिओ बनवू शकता. त्याचबरोबर कोणी मुलं असतील, जेंट्स असतील, तर तुम्ही बघा इथे आपली ऐतिहासिक माहिती बघा, गड किल्ले याचा पण खूप चांगला रिस्पॉन्स आहे ह्या व्हिडिओला. कारण की ना शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची जी काही माहिती आहे, आपला इतिहास, तो इतिहास हल्लीच्या मुलांना बघा इंग्लिश मिडियम स्कूल सुरू झाले, त्याच्यामुळे तो विषय आहे, काही स्कूलमध्ये आहे तो विषय, पण एवढा मराठीमध्ये जसं आहे तसं इंग्लिशमध्ये नाही असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही मराठीत ती माहिती सांगितली तरी बऱ्याच जणांना ती माहिती पोचते, बाबा शिवाजी महाराजांचा इतिहास ह्या ठिकाणी काय होता. जर तुम्ही हिंडते फिरते मुलं असतील, बाहेर फिरणारे, तर ते दाखवा. किंवा ट्रॅव्हलिंग बघा रोडवर बरेच इतके टॉपिक आहेत की तुम्ही खूप तुम्हाला कशामध्ये नॉलेज आहे त्यामुळे दाखवा. किंवा दुसरे अजून घर बसल्या बसल्या आपल्या महिला कितीतरी असे टॉपिक आहेत की ते त्या टॉपिकवरती त्या व्हिडिओ छान बनवू शकतात. छान आधी तुम्ही तुमच्याला म्हणजे तुम्ही ठरवा तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला झिरो बजेटमध्ये एकही रुपया खर्च नाही आहे. तुम्हाला फक्त तुमचा स्वतःचा मोबाईल आहे, तो अँड्रॉइड मोबाईलमध्येच तुम्हाला त्या व्हिडिओ क्लिप घ्यायच्या आहेत आणि त्यासाठी तुम्हाला एक ईमेल ID लागणार आहे आणि तो ईमेल IDवरून तुम्हाला यूट्यूबमध्ये जाऊन तिथे तुमचा ईमेल IDच्या इथे गेलं की तुम्हाला तुमचं चॅनल आपने आप क्रिएट करता येईल. पण याविषयी जर तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर मला कमेंट करा, मी तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह दाखवेल कसा ओपन करायचा, किंवा सरळ यूट्यूबला सर्च जरी केलं तुम्ही की चॅनल कसा ओपन करायचा तरी पण सहज तुम्हाला अगदी सोपी. आणि चॅनलला नाव काय द्यायचं, तर चॅनलला नाव हे तुमचं युनिक असावं, जेणेकरून ते सर्चमध्ये असावं. कोणी एखाद्याला सर्च केलं की सर्चिंगमध्ये यावं असं नाव असावं, त्यामुळे चॅनलचं नावही तसं असावं. आणि तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू टाकायचा आहे तेव्हा कुठेतरी चॅनल आपला ग्रो होतो. तर यूट्यूबबद्दल बेसिक माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर कृपया करून आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुठल्या विषयावरती म्हणजे यूट्यूब संदर्भात <clears throat> चॅनलविषयक <clears throat> किंवा टॉपिकविषयी किंवा व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं काहीसुद्धा माहिती असेल, व्ह्यूज कसे वाढवायचे, काय कसं करायचं, कमेंट करा, त्यावरती व्हिडिओ मी बनवेल. तर आत्तापुरती एवढीच माहिती. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तर आशा करते की ताईंनो तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर कृपया करून लाईक करा आणि ताईलासुद्धा एक सपोर्ट, एक तुमचा एक लाईक एक कमेंट छान मला सपोर्ट करेल. आणि एक सबस्क्राईब करा आणि अशाच आपल्या मैत्रिणींपर्यंत बहिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा जी माहिती मिळेल त्यासुद्धा घरबसल्या चार पैसे कमवतील. धन्यवाद.